आधुनिक भारतातील हिंदुत्वाचा एक तेजस्वी तारा, स्वातंत्र्य सैनिक, शिक्षणतज्ज्ञ आणि आर्य समाजाचे संन्यासी, ज्यांनी स्वामी दयानंद सरस्वतींच्या शिकवणीचा प्रसार करून स्वची ज्योत तेवत ठेवली, ज्यांनी स्वराज्य, स्वातंत्र्य, शिक्षण आणि वैदिक धर्माच्या प्रचारासाठी आपलं जीवन समर्पित केलं, ते लाला मुन्शीराम विज म्हणजेच Swami Shraddhanand यांचा आज बलिदान दिवस. त्यानिमित्ताने आपण त्यांच्या विलक्षण कार्याविषयी आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत आलेख चाळके. Swami Shraddhanand यांचा जन्म दिनांक बावीस फेब्रुवारी अठराशे छप्पन्न रोजी पंजाब प्रांतातील जालंधर जिल्ह्यातील तलवान गावात झाला. त्यांचे वडील श्री नानकचंद हे ईस्ट इंडिया कंपनीत पोलीस निरीक्षक होते. स्वामीजींचं मूळ नाव बृहस्पती, परंतु त्यांचे वडील त्यांना मुन्शीराम म्हणत. संन्यास घेतल्यानंतर त्यांनी Swami Shraddhanand हे नाव घेतलं. Swami Shraddhanand यांनी नायब तहसीलदार म्हणून आपली कायदेशीर कारकीर्द सुरू केली, परंतु अल्पावधीतच त्यांनी ते पद सोडून दिलं. नंतर त्यांनी फिल्लौर आणि जालंधर येथे वकिली केली, परंतु आर्य समाजाचे संस्थापक स्वामी दयानंद सरस्वती यांच्या प्रेरणेने त्यांनी या किफायतशीर व्यवसायही सोडून Sanatan धर्माच्या उन्नती व राष्ट्रसेवेच्या कार्यात स्वतःला झोकून दिलं. स्वामी दयानंद सरस्वती यांच्या शिकवणुकीचा प्रसार करणारे ते भारतीय शिक्षण व्यवस्थेचे मोठे पुरस्कर्ते आणि आर्य समाजाचे प्रचारक होते. जेव्हा स्वामी दयानंद आर्य समाजाने आयोजित केलेल्या एका सभेत व्याख्यान देण्यासाठी बरेली येथे आले, तेव्हा त्यांना भेटण्याची संधी Swami Shraddhanand यांना मिळाली होती. स्वामी दयानंदांचे धैर्य, कौशल्य आणि कणखर व्यक्तिमत्वाने त्यांच्यावर एक वेगळीच छाप सोडली होती. या घटनेनंतर त्यांनी आर्य समाजात औपचारिक प्रवेश घेतला. आर्य समाज शिक्षण क्षेत्रात सक्रिय होता आणि वैदिक प्रणालीवर आधारित शिक्षणाचे भारतीयकरण करण्यासाठी दयानंद अँग्लो वैदिक म्हणजे डी ए व्ही म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अनेक शाळा उघडल्या. अठराशे ब्याण्णव मध्ये लाहोरच्या डी ए व्ही कॉलेजमध्ये वैदिक शिक्षण हा मुख्य अभ्यासक्रम बनवण्यावरून झालेल्या वादानंतर आर्य समाज दोन गटांमध्ये विभागला गेला, गुरुकुल गट आणि डी ए व्ही गट. श्रद्धानंद हे गुरुकुल समूहाचे समर्थक होते. त्यांनी संघटना सोडून पंजाब आर्य समाजाची स्थापना केली. दरम्यान अठराशे सत्त्याण्णव मध्ये लाला लेख राम यांची हत्या झाली, तेव्हा त्यांचा कारोबार हा Swami Shraddhanand यांनी सांभाळला. त्यांनी पंजाब आर्य प्रतिनिधी सभेचे नेतृत्व केले आणि आर्य मुसाफिर हे मासिक सुरू केलं. ख्रिश्चन मिशन संचालित शाळेत शिकत असताना जेव्हा त्यांनी स्वतःची मुलगी वेदकुमारीला ख्रिश्चन धर्माच्या प्रभावाखाली येताना पाहिलं, तेव्हा त्यांना देशभरातील मुलांना बाहेरच्या संस्कृतीच्या प्रभावापासून दूर ठेवण्याची आणि चांगले आणि शिस्तबद्ध नागरिक बनण्याची गरज वाटली. प्राचीन वैदिक आदर्श आणि राष्ट्रीय दृष्टिकोन यांनी ते तयार करण्यासाठी संस्थात्मक प्रयत्न करण्याचा त्यांनी विचार केला. त्याला पाठिंबा देण्यासाठी समविचारी भारतीय पुढे आले आणि आर्य समाजातर्फे चालवल्या जाणाऱ्या शाळांमधील चांगल्या शिक्षणाची शैक्षणिक मोहीम उच्च पातळीवर नेण्यासाठी एक संकल्प केला. सोळा मे एकोणीसशे रोजी पश्चिम पंजाबमधील गुजरानवाला येथे त्यांनी पहिलं गुरुकुल स्थापन केलं, जे आता पाकिस्तानात आहे.
Swami Shraddhanand यांनी एकोणीसशे बावीस मध्ये दिल्लीतील जामा मशिदीत भाषण दिलं होतं. या ठिकाणी वेदमंत्रांचे पठण करणारे आणि प्रेरणादायी भाषण देणारे ते पहिले होते. जगाच्या इतिहासातील हा एक विलक्षण क्षण होता. काँग्रेसमध्ये Hindu धर्मावर अन्याय होत होता हे सत्य जेव्हा त्यांना समजलं तेव्हा त्यांनी ताबडतोब काँग्रेस सोडली आणि मदन मोहन मालवीय यांच्याच मदतीने Hindu महासभा स्थापन केली. अस्पृश्यांना मदत करण्याच्या श्रद्धानंदांच्या आर्थिक मागण्या पूर्ण करण्यास काँग्रेसने नकार दिल्यामुळे Swami Shraddhanand यांनी काँग्रेस उपसमितीचा राजीनामा दिला. त्यांनी हिंदी आणि उर्दू या दोन्ही भाषांमध्ये धार्मिक विषयांवर लेखन केले आहे. उर्दूमधील तेज आणि हिंदीमधील अर्जुन ही दोन प्रमुख वृत्तपत्रेही त्यांनी प्रकाशित केली आहेत. हिंदूंच्या तुलनेत अल्पसंख्याकांची वाढती संख्या थांबवण्यासाठी त्यांनी धर्मांतरित हिंदूंच्या शुद्धीकरणाची पवित्र मोहीम सुरू केली होती. त्यांनी आग्रा येथे कार्यालय उघडलं. त्या काळी आग्रा, भरतपूर, मथुरा इत्यादी ठिकाणी अनेक राजपूत होते ज्यांनी इस्लाम धर्म स्वीकारला होता, परंतु त्यांना पुन्हा घर वापसी करायची होती. पाच लाख राजपूत Hindu धर्म स्वीकारण्यास तयार होते. या मोहिमेचे नेतृत्व Swami Shraddhanand यांनी केलं होतं. यासाठी त्यांनी एक मोठा मेळावा हा आयोजित करून त्या राजपूतांचे शुद्धीकरण त्या ठिकाणी त्यांनी केलं. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक गावं ही देखील शुद्ध झाली आहेत. या मोहिमेमुळे हिंदूंमध्ये एक नवी चेतना, नवी ऊर्जा आणि उत्साह निर्माण झाला आणि Hindu संघटनांची संख्या देखील वाढली. अब्दुल रशीद नावाचा एक धर्मांध कट्टरपंथी दिनांक तेवीस डिसेंबर एकोणीसशे तेवीस रोजी स्वामीजींच्या दिल्लीतील निवासस्थानी पोहोचला, जेव्हा स्वामीजींना गंभीर न्यूमोनिया संसर्ग झाला होता आणि ते अंथरुणाला खिळून होते. मला स्वामीजींसोबत इस्लामवर चर्चा करायची आहे असं तो म्हणाला. त्याने ब्लँकेटमध्ये बंदूक लपवून स्वतःला ब्लँकेटने झाकलं होतं. स्वामीजींच्या सेवेत मग्न असलेले श्री धरमपाल स्वामीजी त्यांच्यासोबत होते, त्यामुळे तो काही करू शकत नव्हता. त्याने एक ग्लास पाणी मागितलं. त्याला पाणी दिल्यानंतर धरमपाल ग्लास घेऊन जेव्हा बाहेर गेला तेव्हा रशीदने स्वामीजींवर गोळीबार केला. धरमपालने रशीदला पकडलं होतं. तेथे लोक जमा होईपर्यंत स्वामीजी देखील जिवंत होते. रशीद याच्यावर पुढे कारवाई करण्यात आली. अशा प्रकारे Swami Shraddhanand इस्लामच्या घातक परंपरेचे बळी ठरले, पण त्यांनी हुतात्म्य प्राप्त करून आपलं नाव अमर केले. Swami Shraddhanand भौतिकदृष्ट्या आपल्यात नसतील, पण त्यांच्या क्रांतिकारी आणि समाज सुधारणेच्या योगदानासाठी ते येणाऱ्या पिढ्यांच्या आठवणीत सदैव जिवंत राहते. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.